या घटकाअंतर्गत दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे, आणखी तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे पण आणि दोन अंकी संख्येने पण गुणणे हे आपण शिकलो आहोत आणि तुम्ही ते सुद्धा उदाहरणं करून दाखवले. आता पहा, जेव्हा आपण दिलेल्या संख्येमध्ये शून्य नसेल तेव्हा आपण गुणाकाराची उदाहरणं सोडवली. आता गुणाकार आपल्याला जर शून्याचा असेल म्हणजे गुणक आणि गुण्यामध्ये जर शून्य असतील तर ते गुणाकाराची उदाहरणं कशी सोडवायची आणि तेही सोप्या पद्धतीने ते आपण लक्षात घेऊया. आता मी लिहिलेली संख्या तुम्ही वाचणार आहात. गुणिले 20. काय लिहिले मी संख्या? 400 गुणिले 20. आता पहा, वरच्या गुण्यामध्ये आणि खालच्या गुणकमध्ये एकूण मिळून किती शून्य आहेत? मग आपण ते 3 शून्य या ठिकाणी लिहून टाकायचे, काहीही विचार न करता. गुण्य आणि गुणक या दोन्ही मधले काय लिहिले? शून्य लिहिले. काही विचार केला का बाकी? नाही केला. आणि आता राहिलेल्या 2 अंकाचा गुणाकार करायचा, म्हणजे 2 आणि 4 याचा गुणाकार करा किंवा बेचोक उत्तर किती आलं? 8000. आता तुम्हाला पाहता क्षणी विचार पडला असेल, आता किती शून्याने गुणा, परत शून्य करा, परत 2 ने गुणा, परत त्या दोन्हींची बेरीज करा, वेळ जातो. तुम्ही तसंही केलं तर बरोबरच येणार आहे. पण आपण BTS, MTS स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप, नवोदय यामध्ये आपल्याला काय पाहिजे असतात? ट्रिक्स वापराव्या लागतात, क्लुप्त्या वापराव्या लागतात, जेणेकरून आपल्याला, मी नेहमी सांगत असते, एका मिनिटात एक उदाहरण सोडवता आलं तर आपल्याला पूर्ण प्रश्नपत्रिका आपल्याला कव्हर होते आणि आपल्याला त्या ट्रिक्सनुसार गुण चांगले मिळतात. आता पहा, ही संख्या तुम्ही वाचणार आहात आणखी शून्यवाली. आता मी इथे लिहिते गुणिले पहा. आता आपण जर पहिल्या जुन्या पद्धतीनं गुणाकार करत बसलो तर आपल्या किती 1 2 3 4 स्टेप येऊन खाली 5वी येईन आणि खूप वेळ जाईल. मग शून्याचा गुणाकार असला की याच पद्धतीने गुणाकार करायचा. पहा कसा, यामध्ये एकूण शून्य किती? मग किती शून्य लिहायचे? मोजा. 3 4 5, 6. आणि आता कशाचा गुणाकार करायचा? 5चा आणि 3चा. चला गुणाकार करा. 5 त्रिक 15. उत्तर सांगा. मोजा. एकक, दशक, शतक, हजार, दहा हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी.
50 कोटी 50 लक्ष.
1 कोटी 50 लक्ष. 400. शाबाश. चला, एकूण शून्य किती? हा, मोजा. आता कशाचा आणि कशाचा गुणाकार करायचा? करा इथे बघून. 7 डायरेक्ट गुणाकार करायचा. चला संख्या वाचा आधी स्थान. एकक, दशक, शतक, हजार, दहा हजार, 28 लक्ष. काही शून्य, हजार, शून्य, शे, शून्य असं काही म्हणायचं का? म्हणजे संख्या वाचन किती झालं हे? 28 लक्ष. लक्षात आले? ही ट्रिक्स कशासाठी वापरायची? फक्त कोणत्या गुणाकारासाठी? शून्याच्या. जेव्हा गुणक, गुण्य आणि गुणक यामध्ये शून्य असतील तेव्हा काय करायचं? सगळे शून्य लिहून घ्यायचे आणि दिलेल्या दोन संख्याचा गुणाकार करून लिहायचा आणि पटकन आपला स्पर्धा परीक्षेमधील वेळ वाचवायचा. आले लक्षात?